चहा पाहिल्यावर सगळ्यांना तरतरी येत, भलतंच दिसते.
कुठे कुठे आहे, कुठे आहे वारा?
पावस.
पावसात
हे बघ.
नाही नाही नाही.
पावसात गाणं आहे ते.
अरे हो, पण इथेच इथेच
नमस्कार, SuchiKoo चॅनलमध्ये आपले पुन्हा एक वार स्वागत आहे. सेकंड डेस्टिनेशनला आपण pawna lake परिसर Kalani Farmsला आलेलो आहोत. वातावरण थंड आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. त्यात पाऊस पडून गेलेला आहे, म्हणजे दुहेरी बोनस मिळालेला आहे. त्याला ग्लास हाऊस हे नाव पडलेलं आहे. आतमधून ॲम्युनिटीज पण भरपूर असतील. आणि हा पहा, हा स्विमिंग पूल आहे. त्याच्या बाजूला हे 4 टेंट आहेत. दबकत दबकत पाऊस थप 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 थप. इथे थोडी घाण आहे.
चलिए बाबूजी, मैं दुकान जा रहा हूँ. एक मिनट जरा जरा बैठ.
मी आता तिकडे जाऊन Pawna Lakeचं सौंदर्य निहाळणार होतो. तिथून ताजेतवाने झालो होतो आणि तिथे जाणार होतो, परंतु आता पावसाने हजेरी लावल्यामुळे मे महिन्यात पडलेला पाऊस म्हणजे आपण प्रथमच बघत आहोत. ह्या वर्षीच्या पावसाने कहरच केला आहे. त्याच्या वेळेच्या अगोदरच दाखल झालेला आहे. आणि ते बघा, माझ्या मुली मसाज करतायत. पावसामुळे त्या बाहेर जाऊ शकत नाही आहेत, त्यामुळे तो प्रत्येक क्षण ते उपभोगत आहेत, त्याचा वापर करतायत. बाहेर नाही तर नाही, आपण इथे बसून तरी मसाज करूया. चहा पाहिल्यावर सगळ्यांना तरतरी येते. इथे तर भलतंच दिसतंय. चहा पाहिल्यावर ते झोपताय.
आता कांदे भजी हवी.
आता त्यांना कांदा भजीची फरमाईश करते. आता मी घरी असती तर भजी केली असती, पण आता मी बाहेर आली आहे, आता मी फिरायला आली आहे, त्याच्यामुळे भजी नाही करणार, मी ऑर्डर देणार. घनघन वारा नभी दाटिल्या कोसळती धारा, हा हा
नवी दाटल्या कोसळती वारा,
बरसो रे मेघा, बरसो रे मेघा मेघा.
नाच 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 नाच, डिलीट झाला नसेल.
पावसात
हे बघ.
नाही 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 नाही,
पावसात गाणं आहे ते.
अरे हो, पण इथेच इथेच पडशील रे पाय.
इथे बाय.
नाही, तिथे.
अरे बाय, सगळं आतलं भिजेल ग.
अरे पाय घसरेल.
बरसो रे मेघा मेघा, बरसो रे मेघा, बरसो रे मेघा बरसो. ना रे ना ना रे ना रे ना, बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा.
नन्ना नन्ना ना रे ना रे ना रे नन्ना नन्ना ना रे ना रे ना रे सड्डे नाल सड्डे नाल सड्डे नाल रह बिटो ऐश करो.
आल्या आल्या आल्या
आला आला वारा, हे वारा
लाला वारा,
कुठे कुठे आहे, कुठे वारा?
संगे पावसाच्या धारा.
पावसाच्या धारा.
कुठे आहेत पावसाचे धारा? कुठे कुठे?
आगमन
आठवणी
गडगडला, अरे गडगडला.
करीती सया निघाला सासरा.
आला आला. नमस्कार. आज आम्ही
त्याला नाही असंच होतं.
त्यांनी आम्हाला इथे डिलक्स प्रीमियम कॉटेज दिलेले आहे आणि त्या कॉटेजचं वैशिष्ट्य म्हणजे तिथं अजून फारच सुंदर आहे, मिसेसने सांगितल्याप्रमाणे. त्यांचं अजून एक वैशिष्ट्य जे तिने पण सांगितलं की हे pawna lake फेसिंग आहे आणि pawna lake टच आहे. म्हणजे इथून तुम्ही हार्डली 15-20 फुटामध्ये त्याचा pawna lake टच आहे. त्यामुळे इथे जे निसर्ग सौंदर्य तुम्हाला दिसतंय ते वाखाणण्याजोगं आहे. आता उद्या सकाळचा जो सूर्योदय इथे होणार आहे समोरून, तो आम्हाला बघायला मिळणार आहे. आता पण आम्हाला त्या ठिकाणी जाऊन ते बोटिंगचं सगळं करायचं होतं, पण योगाने पाऊस आला. पुढे स्विमिंग पूल आहे, त्या स्विमिंग पूलमध्ये पण आम्ही स्विमिंग करणार आहोत आणि सगळ्या ग्लासेस दिलेल्या आहेत पूर्ण ह्याला, त्यामुळे त्यातून जे बाहेरचं दृश्य दिसतं ते फार चांगलं दृश्य दिसतं, त्यामुळे वर्थ आहे. मिड मेमध्ये पावसाचं म्हणजे भर पावसाच्या दिवसात जसा पाऊस पडतो तसा ते धो धो पाऊस पडतो. फक्त एवढंच कमी जाणवते आम्हाला की डोंगर जे हिरवेगार गालीच्या पसरले डोंगर बघायला मिळतात पावसाळ्यात, भर पावसाळ्यात जून जुलैमध्ये तशी बघायला नाही मिळत. बाकी ॲटमॉस्फिअर एकदम मस्त आहे. थोडासा पाऊस मुंबईमध्ये पण पडल्याप्रमाणे कस्टमर कमी आहे त्यांच्याकडे, कारण पाऊस आहे नाही आहे, युद्धजन्य परिस्थिती होती ते पण निवळले, पण तरी पण क्लायमेट मस्त आहे, छान. Thank you.
पावसाची रिपरिप चालूच होती. त्यात आम्ही डिनरसाठी बाहेर पडलो. आम्ही व्हेज बिर्याणी आणि भेंडी कुरकुरीची ऑर्डर दिली. तेथे बिर्याणी किलोच्या हिशोबानेच मिळते.
कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट खाऊन आम्ही स्विमिंगची मजा लुटली. नंतर दुपारचे जेवण करून पुढील ठिकाणी निघालो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.